नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की जीवा हा नंदिनीच्या हातावर मेहंदी काढतो आणि तेव्हा नंदिनी देखील अतिशय आनंदित झालेली असते. आणि जीवा हा नंदिनीला बोलतो, मेहंदी देखील नवरा बायकोच्या नात्यासारखीच आहे, जेवढा जास्त वेळ द्याल तेवढे त्याला जपाल, तेव्हा ते एकदम उठून दिसते, एकदम रंगून जाते. आणि तेव्हा नंदिनी देखील प्रेमाने जीवाकडे पाहू लागते. तर इकडे आपण पाहतो पार्थ काव्याला रागाने तिचा हात पकडून तिच्या रूममध्ये घेऊन येतो आणि तो बोलतो, पहिले सेशन आप संपण्याच्या अगोदर तुम्ही ब्रेक घेतला होता, आता किती वेळ झालेला आहे आणि रिव्हिजन सेशन काय झालेले आहे. तेव्हा काव्या देखील काही घाईने आपल्या लॅपटॉपकडे जाते आणि तो ओपन करते, तर त्यामध्ये शिक्षण एक्सपायर झालेले असते. आणि तेव्हा पार्थनी काव्या हे एक्सपायर झालेले सेक्शनची तुलना ही आपल्या नात्यासोबत करू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या पार्थ जीवानंदिनी घटस्फोटाबद्दल काय ठाम निर्णय घेणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.